आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा आणि महत्त्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प प, प प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणेशाही चालते का काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं तसा मी त्यातलं मी नाही आहे मग ती चाय पे चर्चा करा बिस्किट पे करा फरसाण पे करा शेव फापडा पे करा कशावरही करा पण चर्चा होऊ द्या ढोकळ्यावरती चर्चा करा दोन विरोध आवाज तुम्हाला दाखवतो पंतप्रधानांच्या दौऱ्यात तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी सोडल्या आता त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या आजूबाजूला सत्तर हजार कोटीचे घोटाळेवाज तुमच्या होते त्या तिजोऱ्या कोणाकडे तुम त्या चाव्या तुमच्याकडे आल्या वाटतं येत्या बावीस जानेवारीला यापूर्वीसुद्धा मी कार्यक्रम घोषित केलेला आहे की बावीस जानेवारीला आम्ही नाशिकला काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत त्याच्यानंतर गोदावरीच्या काठावरती आरतीसुद्धा करणार आहोत आणि तेवीस जानेवारीला शिवसेनेचं एक शिबिर एक काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं आणि संध्याकाळी अनंत अनंतकानेरे मैदान जे आहे गोल्फ क्लब तिथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात मी नवीन काही जाहीर करतो अशातला भाग नाही पण आम्हाला असं वाटतं की बावीस तारखेला अयोध्येमध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्रीरामचंद्र अर्थातच रामचंद्र म्हटले का ते कधी एकते नसतात त्यांच्याबरोबर आपण जय सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमान त्याच्यामुळे राम लक्ष्मण आणि सीता प्रभू रामचंद्र सीतामाई लक्ष्मण आणि हनुमान सुद्धा तिथे असतील ही प्राणप्रतिष्ठा केवळ प्रभू श्री रामचंद्राची नाही तर आमचं मत असं आहे आमच्या भावना अशा आहेत की आपल्या राष्ट्राचीच एका परिणीती प्राणप्रतिष्ठा आहे आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी मशीद बांधली गेली होती तसंच सोमनाथचं मंदिरसुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार तेव्हा घेतला आणि त्याचं पुनर्निर्माण केलं त्याच्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी आग्रलेख लिहिलेलाच आहे प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मला वाटतं वल्लभभाई नव्हते निधन त्यांचं निधन झालं होतं <coughs> महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली कारण मी जे आधी म्हटलं की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही तर जो वर्षानुवर्ष लढा चालला होता ज्या ज्याला अंतिमता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या अस्मितीच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींनासुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत मात्र आमचे सुद्धा जाऊन अगदी रितसर सन्मानपूर्वक महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील आणि आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की हा एवढा मोठा प्रसंग आहे तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहेत आणि त्यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली होती किंवा त्यांना बोलवण्यात आलं होतं तसं राष्ट्रपतींना तिकडे बोलवावं बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे कारण शंकराचार्यांनी सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रियासुद्धा सर्व सर्वजण ऐकत आहात आम्ही मात्र याच्यात कोणतेही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयांना आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण देतो आहोत रितसर आमंत्रणसुद्धा आमच्याकडनं त्यांना जाईल आणि त्यांनी तिथे यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं शंकराचार्यानं पण आहे पण राष्ट्रपती जसं मी म्हणून हा उल्लेख केला की त्यावेळेला राष्ट्रपतींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली गेली होती तशी राष्ट्रपतींच्या हस्ते तिकडे व्हावी अशी आजही आमची मागणी आहे आणि तिकडनं ते केल्यानंतर ते नाशिकला येऊ शकतात पण राष्ट्रपती जसं शंकराचार्यानं बोलवलं गर शंकराचार्यांचा आत्ता आपण जो मुद्दा काढला त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त टाळ्या वाजवायला जाणार का आता त्यांचा प्रश्न आहे कारण जर आपण हिंदू ध धर्म आणि हिंदुत्व मानत असू तर ज्याचं काम हे त्या त्यांनी केलं पाहिजे राजकारणी जी लोकं आहेत नेते लोक आहेत त्यांनी बाजूला बसलं पाहिजे आमची काही हरकत नाही आहे बाजूला बसावं आणि हा राष्ट्राचा जर का अस्मितेचा प्रश्न असेल तर राष्ट्रपतींच्या हस्ते व्हायला पाहिजे मी काही पंडित नाही आहे मी कडवट हिंदू आहे कडवट हिंदुत्ववादी हिंदु आहे आणि राम मंदिर व्हावं ही इच्छा ज्या लाखो करोडो हिंदूंची आहे तशीच माझी पण आहे त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला घेतलेली एक भूमिका म्हणा ही जनतेला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे आहेत ते मला माहिती नाही त्याच्यावर मी बोलू नये कारण काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं तसा मी त्यातलं मी नाही आहे जर शंकराचार्याने काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे मुद्दे उपस्थित केले असतील तर ते, ते तिथल्या न्यासाने आणि त्यांनी ते पाहावे तो माझा ते माझं क्षेत्र नाही तो माझा प्रांत नव्हे मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दलसुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा कारण राम मंदिर निर्माण होतं आहे पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले गेल्या दहा वर्षात वरतीसुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे मग ती चाय पे चर्चा करा बिस्किट पे करा फरसाण पे करा शेव फापडा पे करा कशावरही करा पण चर्चा होऊ द्या ढोकळ्यावरती चर्चा करा अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे कारण त्यांनी जर का ते धाडस केलं नसतं तर आजचं राम मंदिर झालं नसतं कारण आज ते ज्या काय घुमटावरती झेंडे लावणारे आहेत ते चढू शकले नसते जर हे तेव्हा घुमटावरती बाबरीच्या चढले नसते तर त्याच्यामुळे झेंडे लावायला अनेक येतात पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होतात हा प्रश्न त्याचं उत्तर कोणाकडे नाही आहे आज जे तिकडे झेंडे लावतात त्यांच्याकडे राम मंदिराच्या लोकार्पणाचा लोकार्पणाचा मुहूर्त त्यांनी केलेला आहे मी यापूर्वीसुद्धा अनेकदा सांगितलेलं आहे की राम मंदिर जेव्हा निर्माण झालेलं नव्हतं त्यावेळेलाही कोणी न सांगता आम्ही स्वतःहून दोन वेळा तिकडे गेलेलो आहे आणि मी तर असं म्हणेन त्याचं श्रेय मी घेत नाही आहे पण राम मंदिर हा मुद्दा थंड बस्त्यामध्ये जेव्हा पडला होता राम मंदिर होणार की नाही तेव्हा शिवसेनेने घोषणा केली होती पहिले मंदिर फिर सरकार आणि शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की तो नोव्हेंबर महिना होता मी राम अयोध्येला जाणार आणि जाताना शिवजन्मभूमीची माती घेऊन मी रामजन्मभूमीला गेलो होतो तुम्ही माना अथवा नका मानू पण शिवजन्मभूमीची माती तिकडे घेऊन गेल्यानंतर एका वर्षाच्या आत कोर्टाने निकाल दिला आणि तो राम मंदिराच्या बाजूने दिला त्याच्यामुळे माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणार आहे नक्की कारण ती काय कोणाची खाजगी मालमत्ता नाही आहे आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे आहेत त्याच्यासाठी एक प्रतीक म्हणून आम्ही ज्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे अशा काळाराम मंदिरात जातो आहोत अयोध्येला मी दोनदा गेलो मुख्यमंत्री झाल्यावरती सुद्धा गेलो होतो आप नंतर एकदाच कशाला जाजा उड़ेला जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है मिस्टर फडणवीस एक लॉयर है वकील है <laughs> जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाहर उसमें चार्जशीट में, में सभी आरोपियों के नाम दिए हैं लगभग एक हजार से भी ज्यादा आरोपी हैं उसमें ज्यादा से ज्यादा नाम शिवसेना नेता और शिवसेने अडवाणीजीना पण ते आमंत्रित करत नाही आणखीन काय बोलायचं तुम्ही काय होता पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा नाही नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील कारण काल अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा फार छान आहे कारण प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि सुद्धा त्यांना त्या, त्या कौटुंबिक याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्त्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेला आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणेशाही चालते का म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय तर हा सगळा भोगसपण आहे पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं नंतर बोलू त्याच्याबद्दल आम्ही ऐका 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 ऐक ऐका ऐका त्या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही मला वाटतं सोळा तारखेला एक व्यवस्थित प्रेस कॉन्फरन्स मोठी घेणार आहोत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला आज उद्या आम्ही देऊ ठीक आहे आणखीन काय पंतप्रधानांचा दौरा बिवरा काय बोलायचं आहे हां आता त्यांनी जे दोन विरोधावास तुम्हाला दाखवतो पंतप्रधानांच्या दौऱ्यात तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी सोडल्या आता त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या आजूबाजूला सत्तर हजार कोटीचे घोटाळेबाज तुमच्या होते त्या तिजोऱ्या कोणाकडे तुम त्या चाव्या तुमच्याकडे आल्या वाटतं आणि ह्या ह्याच्या खाली आहे की मुंबई पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये पाच हजार कोटींची घट आता या तिजोरीतले पैसे कोणी काढले कोण राज्यात करते त्याच्यानंतर ह्याचा सुद्धा एक पर्दाफार करणं गरजेचं आहे ह्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही नंतर बोलेन पाहि तर आता एवढंच बरं ठीक आहे जास्त काय मी फाटे फोडत नाही विषयाला पण पण पुन्हा सांगतो की आम्ही पवित्र भावनेने देशाच्या महामहीम राष्ट्रपतीजींना बावीस तारखेचं आमंत्रण देत आहोत त्यांनी तिकडे यावं त्यांच्याच हस्ते ती पूजा आम्ही करू आम्ही पाहितं कोणी त्या फोटोमध्ये येणार नाही त्यांचा एकट्याचा फोटो येईल पूर्णपणाने एका पवित्र भावनेने देशाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना महत्त्व देत आहोत सॉरी आमंत्रण देत आहोत आणि राष्ट्रपती म्हटल्यानंतर त्याचा मान पान सगळा जो काय आहे तो तसा देशाचे ते राष्ट्रपती आहेत त्या तसा तो राखला गेला पाहिजे गर्दीतल्या एक असं आम्ही करणार नाही आहोत ठीक आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी